सगळं काम सहयोगिनीवर सोपवू नका, सगळं काम सहयोगिनीवर सोपवू नका. अध्यक्ष सचिव हे त्या प्रत्येक गटाच्या दोन मुख्य महिला आहेत आणि त्या गटातल्या महिला गोळा करण्याची जबाबदारी ही अध्यक्ष आणि सचिव. आणि ज्या महिला अशा चांगल्या कार्यक्रमाला येत नाहीत त्या माहितीपासून मुकतात. सरांनी सांगितलं सण आहे काय असतो सण, पण सर ज्या वेळेस पैशाची कुटुंबाला गरज लागते त्यावेळेस बचत गट दिसतो, त्यावेळेस ऑफिस दिसतं, त्यावेळेस सहयोगी दिसतात. मग महत्वाच्या मिटिंगला यायला काय अडचण आहे? असं काही नाही दररोज मिटिंग घेतो का आपण? नाही घेत. कधीतरी एखादी मिटिंग घेतो, महत्वाची माहिती मिळते. आणि ज्या महिला आज आल्या नाहीत त्यांनी उद्या त्याला 10,000 रुपये पण भरून द्या, त्यांना ही माहिती कोणीच देणार नाही. देईल का कोण? प्रायव्हेट त्यांची ट्युशन आहे का सोय? नाही. हे मुख्य ह्या ठिकाणीच आपल्याला करायला लागतंय. म्हणून जे आज आले नाही त्यांना पहिल्यांदा तुम्ही सूचना देऊन सांगा. तिसरी गोष्ट, ऐकतच नसतील, मिटिंगला येतच नसतील, कमीत कमी 100 रुपये दंड ठेवा. आणि महिलाच्या बाबतीत, पुरुषाच्या बाबतीत वेगळं आणि महिलाच्या बाबतीत वेगळं. एकदा जर महिलेला 50 रुपये जरी दंड झाला तर ती स्वतःहून तुम्हाला अगोदर 10 फोन करील, पुढची मिटिंग कधी आहे, मागच्या वेळेस 50 रुपये गेले म्हणतील, ह्या वेळेस मी स्वतः फोन करणार. फक्त काय होतंय, सगळीकडे मी ज्यावेळेस फिरतो ना त्यावेळेस तुम्ही काय विचार करता, अरे सगळ्या महिला माझ्याच आहे, कशाला वाईटपणा घेऊ, गल्लीतल्याच आहे, असू दे ना, शिस्त लागली पाहिजे. काही काम नसतंय, मिटिंगला येत नाही. आणि हे आपल्या बार्शीतलं नाही, संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं उदाहरण सांगतो. आणि ज्या दिवशी कर्जाचं वाटप आहे त्या दिवशी मात्र घरातली सगळी कामं टाकून पळत येते त्यांना बघा, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे कुणीही नाकारू शकत नाही. त्यामुळं कारण की नको. आणि मिटिंग हो, मिटिंग तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्यायची ना, मिटिंगला तरी हजर राहत करा. हा, महिला जवळपास जवळपास म्हणण्यापेक्षा 100% महिला प्रामाणिक असतात. म्हणून बचत गटाची परतफेड होती, म्हणून बँका घरी येऊन कर्ज द्यायला लागले. पूर्वी मी बँकेत काम करत असताना एवढी परिस्थिती नव्हती, पण बचत गटाचं महत्व आता सरकारला पण कळलंय, आम्हाला बँकांना पण कळलंय. आणि बँका म्हणजे काय, एक व्यापारच आहे, आहे की नाही? चांगलं गिऱ्हाईक सोडतील का कोणतरी? नाही. तसंच आहे बचत गट.
जरी आम्ही 5 वर्षाची मुदत दिली तर 2 वर्षात पैसे फेडून मोकळे होतात. त्याच्यामुळे बँका बचत गटाच्या मागं लागतात. प्रायव्हेट बँका तर घरी येऊन गुपचूप कर्ज मंजूर करून निघून जातात, कळत पण नाही, ऑफिसला पण माहित नसतं तोपर्यंत त्यांचं वाटप चालू असतं. असा प्रकार आहे. तर नियमित बैठक घ्यायची, ती फिरती घ्यायची, प्रत्येक सदस्याच्या घरी घ्यायची. तुमच्यातली एखादी महिला प्रामाणिक असते, सगळं असते, पण पुरुषी अहंकार अजून संपलेला नाही. जरी माझं घर बचत गटावर चालत असलं तरी माझा पुरुषी अहंकार संपलेला नाही. बायको जर मिटिंगला निघाली तर मी म्हणणार कुठं चालली? मिटिंगला चालली, आज नको जाऊ, जरा महत्वाचं काम आहे. काहीच काम नसतं तर मी मुद्दामून सांगणार आज जाऊ नको. हप्ता भरायचा आहे, उद्या भरू, देणार. मग ती महिला सतत 10 बायकांमध्ये आपला अपमान होतोय म्हणून सतत चुकले किंवा तुम्हाला बायकांनाच लक्षात येतंय बरोबर. मग जर मीटिंग तिच्याच घरी घेतली तर काय होईल? मी जर शहाणा असेल तर लगेच आता स्टोन आहे म्हणा, गॅस पेटवून सगळ्यांना चहा करीन 9 बायकाला. आणि मी जर त्याच्यापेक्षा शहाणा असलो तर पळून जाईल, स्वातंत्र्य देईल, मजाकचा भाग जाऊ दे. पण तुम्ही सगळ्या बाकीच्या 9 जणी तिथं समजून सांगू शकता तिच्या नवऱ्याला देखील की बचत गटावर आपलं घर चालतंय, सगळं व्यवस्थित चालायला लागलंय, तर तुम्ही हे जे करता हे चुकीचं आहे, दाखवून द्या. त्यानंतर पुरुष अहंकार संपून जाईल आणि तो कधीही परत ते धाडस करणार नाही. बघा, संसाराचा गाडा जो आहे तो नवरा आणि बायको 2 चाकावर चालतो. तसंच आहे, पूर्वीचे दिवस गेले, आता महिला पैसे कमवते म्हणून संसार चालतोय, नाहीतर एका चाकावर म्हणलं की चाक कधी मोडून पडल काही गॅरंटी नाही. त्यामुळं बचत गटाचं महत्व वाढलंय. तर ही फिरती किंवा काही घरामध्ये सरांनी जसं सांगितलं, काही घरामध्ये असतं हे चाललं आणि मग त्या महिलेला त्रास होतो आणि तिची काही चूक नसताना, आणि मग ती व्यक्ती कोणाचं ऐकत नाही. तुम्ही 9 महिलांनी जर त्याला जाऊन दाब दिला तर तो जरा सुधारण्याची थोडीशी शक्यता आहे असं आपण मान्य करू. म्हणून फिरती मीटिंग किंवा कोणाच्या काय समस्या आहेत तिच्या घरी गेल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. आणि कोणाच्या मनात काय चाललंय, मला वाटतं CBI CID पेक्षा महिला बरोबर मैत्रिणीचं काय दुःख आहे ते काढतात. मी जर चुकीचा नसेल तर टाळ्या वाजवायला तुम्ही काय हरकत नाही.
तर अशा पद्धतीनं फिरती मिटिंग घ्यायची. त्या मिटिंगमध्ये काय काय विषय घ्यायचे? पहिला नियमित बचत, नियमित मीटिंग, दुसरं नियमित बचत. बचत जी गोळा करतो आपण, पण पैसा हा तसाच ठेवायचा का? नाही, पैसा हा फिरला पाहिजे, सगळ्यांना त्याचा उपयोग झाला पाहिजे, म्हणून तो कर्ज रूपाने द्यायचा. नियमित अंतर्गत कर्ज वाटप पण आहे त्याच्यात. आता त्याचे देखील नियम सरकारनं तुम्हाला घालून दिलेले किंवा बचत गटाच्या यांनी घालून दिलेले. तर पहिल्यांदा कुणाला कर्ज द्यायचंय? दवाखाना. आपल्या घरात समजा आपण जिवंत राहिलो तर त्या पैशाचा उपयोग, आपणच गेलो तर काय त्या पैशाचा उपयोग आहे. म्हणून आरोग्यासाठी दवाखान्यासाठी पहिल्यांदा द्यायचे. सरांनी सांगितलं तसं दुसरी गोष्ट, पुढची पिढी शिकली तर आपल्याला थोडासा त्रास कमी होईल असं मान्य करू. होईलच याची गॅरंटी नाही, त्रास तर होणारच आहे, पिढी बदलली, सगळं बदलत चाललंय. पण आपण धरून चालू की पुढची पिढी आपल्याला नाही सांभाळलं तर त्यांची ती तरी व्यवस्थित खातील, व्यवस्थित जगतील, आपलं नाव बदनाम करणार नाही. त्याच्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षणाला 2 नंबर द्यायचा आहे. आणि 3 नंबर, आपला पैसा हा व्यवसाय कर्जासाठी द्यायचा. व्यवसायातून आपल्याला उत्पन्न मिळालं पाहिजे, त्यासाठी हे कर्ज द्यायचंय, अशी ह्याची नियमावली आहे. आता समजा या सगळ्या तिन्ही गोष्टी ओलांडून देखील पैसे शिल्लक राहिले तर अनुत्पादक गोष्टीसाठी देखील आपण देऊ शकतो. जसं की मोबाईल. मोबाईल हा काही उत्पन्न देणार नाही पण गरजेचा आहे. टीव्ही, आपण घरात टीव्ही बघत बसतो, जगातली कुठलीही बातमी 1 मिनिटात आपल्याला लक्षात येते, त्याच्यामुळे गरजेचं आहे. बचत गटात शिल्लक रक्कम ठेवण्यापेक्षा अशा गोष्टीसाठी द्या. किंवा मोटरसायकल ही उत्पन्न देणारी गोष्ट नाही, खर्च करणारी आहे, पण त्याला देखील महिला आपल्या नवऱ्याला जर मोटरसायकल घेऊन दिली तर त्याला काहीतरी व्यवसाय करायला लावा, मोटरसायकल देखील पैसे कमवून देईल. अशा काही गोष्टी आहेत. तर नियमित अंतर्गत कर्ज वाटप आणि चौथा आहे त्या कर्जाची वसुली नियमित झाली पाहिजे. तिथं देखील 2 अपवाद आहेत. कर्ज वसुलीसाठी एखाद्याच्या घरामध्ये काही वाईट प्रसंग घडलाय, कोणी गेलंय, तर शेवटी आपण माणसासाठी तयार केलेल्या ह्या सगळ्या योजना असतात. त्याच्यामुळे माणुसकी म्हणून 1 महिना त्या महिलेला हप्ता मागू नका, पुढच्या महिन्यामध्ये तिचं डबल व्याज घ्या आणि सिंगल हप्ता सगळ्या महिलाचं जर 12 महिन्यात फिरलं तर त्या महिलेचं कर्ज 13 महिने लागतील, पण तिथं सवलत देणं गरजेचं आहे. कारण वाईट प्रसंग जसा तिच्यावर आला तसा उद्या आपल्यावर देखील येऊ शकतो. आणि बचत गट हे माणसाने माणसासाठीच काढलेला आहे, त्याच्यामुळे माणसाला त्याचा उपयोग झाला पाहिजे.
तर सर, ही साधारणपणे ही नियमावली आहे. आणि ह्या जसं सांगितलं बघा, व्यवसाय उद्योग ह्याच्याबद्दल जर विचार केला, ज्वारीचे किती उपयोग आहेत? ज्वारी जी आपल्या सोलापूर जिल्ह्याची प्रसिद्ध आहे, किती उपयोग आहेत सांगा? ज्वारीपासून पहिली तर भाकरी, दुसरं काय बनतंय? पापडी, अजून धपाटे, लाह्या ती आता हा लाह्या पूर्वीपासून बनत होत्या. आणि पूर्वी माझ्या लहानपणी मी ऐकलेलं, कुणाच्या घरात आनंदाची वार्ता झाली तर घुगऱ्या बनवण्यासाठी ज्वारीचा उपयोग आहे की नाही? एवढ्याच आपल्याला उपयोग माहित होतो. तुम्हाला माहिती आहे आता सध्या ज्वारीचं काय होतं ते? वाळलेली भाकरी पूर्वी आपण शिळी म्हणून टाकून द्यायचो, आता ती भाकरी परदेशात पार्सल व्हायला लागली आणि त्याच्यापासून शिकार पैसे मिळवायला लागलेत, महिला बचत गट करायला लागलेत. ही वस्तुस्थिती आहे, आपण नाकारू शकत नाही. ती भाकरी आज माणसाला पैसे मिळवून द्यायला लागली. कित्येक कुटुंब त्याच्यावर आधारित आहे. 75 प्रकारचे उपयोग ज्वारीपासून व्हायला लागले. 75 बिस्किट आहेत, त्यात वेगवेगळे चिकार प्रकार आहेत. चिकार हे स्वप्न देखील पूर्वीच्या लोकांनी कधी बघितलेलं नसेल. फक्त कुठलाही व्यवसाय करायचा आहे, तुम्हाला काय करायला लागेल? व्यवसाय करण्यासाठी काय करायला लागेल? बँकेत कुठलं कर्ज पाहिजे? बँक पहिल्यांदा काय बघते हो? अजून व्यवसाय सुरू करायचा आपल्या, व्यवसाय काय बघणार? भांडवलच नाही आलं आपल्याकडे. पहिल्यांदा बँक बघते त्या व्यक्तीचं खातं माझ्या बँकेत आहे का? खातं उघडण्यासाठी काय लागतं तुम्हाला? सगळ्याची खाते आहेत ना, इथं खातं कुणाचं नाही बँकेत? त्याने हात वर करा ज्यांचं खातं नाही ते. सगळ्याचे खाते आहेत. पण मी मगाशी सांगितलं तसं आपली माहिती कोणाला द्यायची नाही, नवऱ्याला पण सांगायचं नाही हो, आपले कष्टाचे पैसे आहेत, हे नेहमी गुपितच ठेवायचं. हा, तर लक्षात घ्या, उद्योग व्यवसायासाठी पहिल्यांदा आपल्या बँकेत खातं पाहिजे. पूर्वी हा सर, धन्यवाद सर, बराच आम्हाला वेळ दिला.
आपल्याला व्यवसाय करायचा आहे, भांडवल नाही घाबरू नका, भांडवल नाही घाबरू नका. असं का म्हणतो मी? का बरं? पूर्वी होतं ज्याच्याकडे भांडवल त्यांनीच व्यवसाय करायचा, आज तशी परिस्थिती नाही. बँकेत खातं पाहिजे, तुम्ही बँकेत गेला, बँक काय बघणार? कुठल्याही ठराविक एकाच नाही, कुठल्याही व्यवसायाचं आपल्याला कर्ज पाहिजे, त्याच्यासाठी पहिल्यांदा त्या बँकेत आपलं खातं पाहिजे. खातं असल्यानंतर बँक बघते तुमचा सिबिल रिपोर्ट म्हणजे पत कशी आहे. तुम्ही समजा एखादा मोबाईल खरेदी करण्यासाठी एखाद्या फायनान्सचं कर्ज घेतलंय तरी तुमचा सिबिल रिपोर्ट तयार होतो, पत तयार होते. ते हप्ते जर वेळेवर नाही भरले तर आपली पत घसरते. आता मला वाटतं मॅडम नगरपालिकेतर्फे पण काहीतरी बँकामार्फत 10,000 20,000 काहीतरी हा
स्वनिधी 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 PM Svanidhi योजना.
गटात नाही, वैयक्तिक वैयक्तिक हा PM Svanidhi ह्याच्यामधून काही महिलांना कर्ज मिळालेलं असेल 10,000 डायरेक्ट अकाउंटला जमा होते. अर्ज केला नव्हता, काय नगरपालिकेने यादी पाठवली आणि बँकांनी ते पैसे खात्यामध्ये जमा केले. पण बऱ्याच वेळा हा मानवी स्वभाव आहे, पैसे द्यायची वेळ आली की आपण विसरून जातो, सोयीने विसरतो. द्यायची वेळ आली, घ्यायची वेळ आल्यावर पळत जातो आपण, पण द्यायची वेळ आली की विसरतो. आणि बघा त्या स्वनिधीच्या 10,000 रुपयामुळं काय फार मोठा आपल्या आयुष्यात बदल होत आहे असं नाही, पण योग्य वेळी मदत केलेली असती. ते पैसे तुम्ही परत न केल्यामुळं कित्येक खातेदार ते आता त्यांचं सिबिल बॅड झालेलं आहे, खराब झालेलं आहे, पत तुमची संपली. सिबिल म्हणजे काय, साध्या मराठी भाषेत सांगतो, पत, आर्थिक पत जी आहे आपली ती खराब होता कामा नये. कुठल्याही कर्जासाठी आर्थिक पत आपली चांगली असणं गरजेचं आहे. 750च्या पुढे तुमची मार्क असणं गरजेचं आहे. ती बँक नाकारूच शकत नाही तुमचं प्रकरण. बँकेला पण पैसे मिळवायचे, मी अगोदरच सांगितलं, आम्हाला देखील चांगल्या गिरायकाची गरज आहे. जर आपली आर्थिक पत खराब असेल तर ऑफिस मधल्या अधिकाऱ्यांनी किती शिफारस करून पाठवू दे, बँक तुमचं कर्ज नामंजूरच करेल. शिफारस आजच्या काळामध्ये तुमची तुम्ही आहात, तुमची पत चांगली आहे, कुणाच्याही शिफारसची गरज नाही, तुमचं कर्ज आहे त्या ठिकाणी मंजूर होईल. म्हणून आर्थिक पत आपली चांगली ठेवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे, कुठलाही व्यवसाय असू दे, साधं शिलाई मशीन, त्याचं ट्रेनिंग असणं आजकाल खूप महत्वाचं आहे, गरजेचं आहे. त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला असेल, बँक तुम्हाला अडवणार नाही. तुम्हाला व्यवसाय चालू करायचा आहे, समजा साधं शिलाई मशीन, तुम्ही काहीच माहिती नाही, शिलाई मशीनवर बसल्याबरोबर तुम्ही तोडून टाकणार, टाकणार की नाही? उलटी चालली की सव्वाशे चालली मशीन आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळं कोणत्याही व्यवसायासाठी ट्रेनिंग असणं खूप खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपलं आर्थिक नुकसान होत नाही. आलं लक्षात? त्यानंतर तिसरी गोष्ट काय महत्वाची आहे, जिथं आपल्याला व्यवसाय करायचा आहे ती जागा. बघा, थोडस जे अनुभव आहे ते सांगतो. जागेच्या बाबतीत कधीच जवळच्या नातेवाईकाची जागा घ्यायची नाही व्यवसायासाठी. काय होतं, तुम्ही व्यवसाय टाकला, तुमचा व्यवसाय चांगला चालायला लागलाय, हे लोकांचे कसं लक्षात येतं? कसं लक्षात येतं? कोण सांगेल याच्याबद्दल? तुमचा व्यवसाय चांगला चालला, गल्ला मोजायला आपलं कोणी येतंय का? नाही. तरी देखील लोकांना समजतं हिचा व्यवसाय चांगला चालला. कशावरून?
गिऱ्हाईक आलेलं दिसतं ना.
नाही सांगणार, चोरी होईल ना, आपण कसं सांगू?
नाही नाही, गिऱ्हाईक आलेलं दिसतं ना, गिऱ्हाईक आलेलं गेलेलं दिसतं ना.
गिराईक, समजा मी हॉटेल टाकलंय, गिराईक येतंय, नुसतं पाणी पितंय जातंय, ऍट ए टाइम 50 माणसं आहेत, मला 5 रुपये पण मिळत नाही, गर्दीनं पण नाही. कोण सांगेल तुमचा व्यवसाय चांगला चाललाय हे बाकीच्या लोकांना पण समजतं. कशावरून?
आपणच सांगतो चांगला चालायला म्हणून.
नो, कुणालाच सांगणार नाही आपण. बघा, ज्यावेळी व्यवसाय टाकला त्यावेळेस तुमची आर्थिक परिस्थिती तुमच्या राहणीमानावरून लोकांच्या लक्षात येतो.
हा हा.
व्यवसाय चांगला चालला, नवीन दागिने आले, नवीन कपडे आले, तुम्ही सायकलवर जात होता, स्कूटी आली, तुमच्यामध्ये बदल झाला आणि बदल झाला आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारली की जवळचे जरा दुश्मन बनायला चालू होते. लगेच म्हणतात, ए मला पण तिथं तोच व्यवसाय टाकायचा, माझी जागा खाली कर. चांगली गोष्ट आहे. बरं, त्याच्यात काय चुकलं का त्या समोरच्याचं? नाही. प्रत्येकाला वाटणार ना मी श्रीमंत व्हावं, प्रत्येकाला असं वाटतं. त्याच्यामुळे त्या माणसाची काहीही चूक नाही. त्याला जर वाटलं माझ्या जागेत हा व्यवसाय छान चालणार आहे, खाली कर, मलाच तिथे टाकायचं, तर त्याचं काही चुकलं नाही.
त्यामुळं जवळच्या नातेवाईकाची जागा घेऊ नका. घेतली तरी आपल्याला बँकेचं कर्ज फेडायचंय, त्याला एक 5 एक वर्ष आणि स्वतःसाठी 1 वर्ष, 6 वर्ष कमीत कमी त्या जागेचा भाडे करार करा कायदेशीर आणि त्याची प्रत बँकेच्या कर्ज प्रकरणाला जोडा. म्हणजे 6 वर्ष आपण निवांत झालो. कितीही जवळचा नातेवाईक असला तरी त्याची जागा भाडे करारानं घ्या, अशी घेऊ नका. फुकट दिली तर नकोच नको, ते तर काय कधी पण खाली करायला लागेल. ऐक तर जागा जी आहे खूप महत्वाची आहे. त्यानंतर तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे त्याच्यासाठी लागणारी मशिनरी, मॅडम एक 5 मिनिट तुम्हाला माझं संपलं की तुम्हाला प्रश्न विचारायला लावणार आहे, संधी देणार आहे. मागं बसलेल्यांनी पुढं आलं तर बरं होईल, म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारायला त्रास होणार नाही. ठीक आहे, माझं संपल्यावर पुढं आलं तरी चालेल. तर जसं मी सांगितल्याप्रमाणे ट्रेनिंग महत्वाचं आहे, त्याच पद्धतीने आपल्याला व्यवसाय टाकायचा आहे ती मशिनरी 10 दुकानामध्ये जाऊन चौकशी करा आणि मशिनरी स्वतः बघा. तिथं देखील फसवण्याची, आपण फसलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं मशिनरी स्वतः तुम्ही टेस्टिंग करा, त्याला डेमो दाखवायला लावा, त्याच वेळेस ती मशिनरी सिलेक्ट करा आणि त्याच्यात देखील 2-3 ठिकाणाची कोटेशन घ्या, बँकेला ते पण जोडा. सुरुवातच राहिली माझी. ह्याच्यापूर्वी तुम्हाला त्या कर्ज प्रकरणाचा आराखडा तयार करायला लागणार आहे, आर्थिक आराखडा. तुम्हाला किती भांडवल लागणार आहे, एक सल्ला आहे माझा, एखादं कर्ज तुमचं 1 लाख रुपयात व्यवसाय चालू होणार आहे आणि बँक म्हणली 70,000 देते, अजिबात घेऊ नका. त्याचं कारण सांगतो, राहिलेले 30,000 तुम्ही कुठनं तरी थर्ड पार्टी सावकाराकडूनच घेणार, सुरुवातीचे हप्ते तुम्ही सावकाराला देणार आणि परत बँक थकीतमध्ये जाणार. म्हणून बँकेला तुम्ही पटवून द्या 1 लाख रुपयाची तुम्हाला गरज आहे, तेवढं भांडवल मिळालं पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपली टक्केवारी 5-10% काय असते ती वजा जाता उरलेली रक्कम बँकेला द्यायला लावा. पण मिळतंय कर्ज तेवढंच पदरात पाडून घेऊ, तो टोटली प्रोजेक्ट तुमचा फेल जातो. बरेचसे प्रोजेक्ट असे पण फेल गेलेले मी बघितलेले आहेत. त्यामुळं प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा, व्यवस्थित तयार करा, लागतंय तेवढंच भांडवल बँकेकडून कंपल्सरी घ्या, कमी अजिबात घेऊ नका. तर ही व्यवसायाची महत्वाची धोरण आहे. त्यानंतर व्यवसाय चालू करण्यासाठी काय लागतंय? कच्चा माल. कच्चा माल आपल्या भागामध्ये मिळतोय का बघा. कच्चा माल आपल्या भागामध्ये मिळत असेल तोच व्यवसाय चालू करा, नाही तर कच्चा माल मागवायचा दिल्ली मुंबई आणि विक्रीला परत तिकडे, नको तो व्यवसाय आपल्याला. कच्चा माल आपल्या इथे मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, माल तयार केल्यानंतर आपल्याला मार्केट लाभलं पाहिजे. त्यासाठी मार्केट देखील आपलं लोकलच मिळालं पाहिजे. आणि आपण जो माल तयार केलाय त्याची जाहिरातबाजी आपल्याला करता आली पाहिजे. जसं की आता बघतोय आपण सगळीकडे जाहिरातबाजीशिवाय माल विक्री होत नाही. त्यामुळं कमीत कमी तुम्ही बचत गटामध्ये आपसामध्ये तुम्ही सामील जर झाला, आपल्या गटातली महिला अमुक अमुक व्यवसाय करतील, अमुक अमुक साहित्य तयार करते म्हणलं तर त्या महिलेला बचत गटातल्या महिलाच गिराईक मिळू शकतात. हे बऱ्याच वेळा आपण बोलत नाही, त्यामुळं आपला व्यवसाय. अशा कार्यक्रमात मॅडमला मी विनंती करीन की एक 5-10 महिलाचा तरी समोर येऊन त्यांना बोलायला लावायचं की आमचा हा हा व्यवसाय आहे. ती जाहिरातबाजीच झाली, फुकटामध्ये जाहिरात यायचं, 2 मिनिट बोलायचंय, मी ही ही वस्तू तयार करते, गिराईक समोरच आहे. किती सोपं आहे बघा, पण आपण घाबरतो. बोललं पाहिजे तरच आपल्याला आपला व्यवसाय व्यवस्थित झाला असं मानता येईल. आता तुमच्या हातात आमच्या डगे मॅडम, तुमच्या डगे मॅडम.